दक्षिण काशी पैठण नगरी आज महाशिवरात्री निमित्तानं हर हर महादेवाच्या जयघोषानं दुमदुमून गेली. पैठण शहरातील सिद्धेश्वर मंदिर, गाढेश्वर मंदिर, ढोलेश्वर मंदिर, तारकेश्वर मंदिर आदी शिवमंदिरात शिवभक्तांची मोठी गर्दी झाली. हर हर महादेवच्या गजराने शिवमंदिर भक्तिमय बनले. शिवरात्रीनिमित्त आज सिद्धेश्वर मंदिर परिसरात मोठी यात्रा भरते. हजारोच्या संख्येने शिवभक्तांनी रांगा लावून शिवभक्तांनी सिद्धेश्वर भगवानचे मनोभावे दर्शन घेतलेले दिसत आहे. पैठण नगरीत फराळाची मोठी विक्री झाली आहे. प्रवचन, शिवजप, रुद्राभिषेक आदी कार्यक्रमाची मोठी मांदियाळी शहरात दिसून आली. पैठण येथील सिद्धेश्वर मंदिरात साबुदाणा खिचडी वाटप, प्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सिद्धेश्वर भक्त फौजदार कारभारी जाधव, आशिष पवार, दिनेश माळवे, कुणाल गुरव, सिद्धेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर पाटील, माजी नगरसेवक रमेश खांडेकर यासह भक्तगणांनी हजेरी लावून कार्य सहकार्य केले. या मंदिरात विविध मान्यवर, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक यांनी भेट देत दर्शन केले. तर संध्याकाळपर्यंत शिवभक्तांची मोठी रांगा सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी लागल्याच्या दिसून येत होत्या. तसेच पैठण शहरात येणाऱ्या भाविकांसाठी साबुदाणा खिचडी तसेच केळीचे मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर शांतीलाल राका, साहिल राका, बंडू आंधळे, अंबादास दहिवाळ आदींनी विशेष असे परिश्रम घेतले. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो, पैठण, छत्रपती संभाजीनगर.